तुमच्या देखील मुलांना स्पष्ट बोलता येत नाहीये का? म्हणून तुम्ही चिंतेत आहात का की या मुलाची जीभ तर जड नाहीये ना, असं मनामध्ये येतं का तुमच्या? म्हणूनच जी मुले स्पष्ट बोलत नाहीयेत त्यांनी वसंत पंचमीला हा उपाय जरूर करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे, कारण या उपायाने त्यांना साक्षात सरस्वती मातेचा आशीर्वाद भेटणार आहे. ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि हा उपाय जो करताना एक मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं वान्ये स्वाहा. अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. सलग अकरा दिवस म्हणायचा आहे. जास्तीत जास्त जर जमलं तर एकशे आठ वेळा म्हणा. हे पाणी अभिमंत्रित करायचं आहे. हातात हा ग्लास घेऊन मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर अकरा वेळा फुंकर मारायची त्या पाण्यामध्ये आणि हा मंत्र तुम्ही मुलांकडून, जर मुलं मोठे असतील तर त्यांच्याकडून देखील म्हणून घ्या. पाच मिनिटं एका जागेवर बसून ऐम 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 हा बीजमंत्र म्हणून घ्या त्यांच्याकडून आणि मग हे पाणी त्यांना प्यायला द्या. रोज तुम्ही वसंत पंचमीपासून सलग अकरा दिवस हे करायचं आहे. आणि मधामध्ये ज्येष्ठमध, वेखंड, जायफळ आणि लवंग यांची पेस्ट करून म्हणजे पावडर करून मधामध्ये मिक्स करून हा मध रोज चाटवायचा आहे. असा उपाय हा प्रत्येक आपल्या आईने मुलांसाठी जरूर करायचा आहे. ज्यांना ज्यांना असं वाटतं की माझ्या मुलाला काही अंशी काही शब्द स्पष्ट उच्चार करता येत नाही, तर त्या सगळ्यांनी ही उपासना जरूर करा आणि अनुभव स्वतः घ्या.